नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
सौभाग्याचे कुंकू मी लावते कपाळी, सौभाग्याचे कुंकू मी लावते कपाळी. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. बसायला तुला उंदराचे वाहन, एकवीस मोदकाचा नैवेद्य छान. बसायला तुला उंदराचे वाहन, एकवीस मोदकाचा नैवेद्य छान. डोक्यावर तुझ्या शोभे दुर्वाहराळी, डोक्यावर तुझ्या शोभे दुर्वाहराळी. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. भाद्रपद महिन्याला उत्सव तुझा सुरू, नर नारी मिळूनी आम्ही सेवा तुझी करू. भाद्रपद महिन्याला उत्सव तुझा सुरू, नर नारी मिळूनी आम्ही सेवा तुझी करू. मनोभावे आम्ही तुझी आरती ओवाळू, मनोभावे आम्ही तुझी आरती ओवाळू. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. टाळ मृदुंग घेऊन भजन कीर्तन करी, लंबोदरा विनायका संकट तुहारी. टाळ मृदुंग घेऊन भजन कीर्तन करी, लंबोदरा विनायका संकट तुहारी. भक्ताला लागे तुझ्या चरणाची गोडी, भक्ताला लागे तुझ्या चरणाची गोडी. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. सौभाग्याचे कुंकू मी लावते कपाळी. सौभाग्याचे कुंकू मी लावते कपाळी. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. धन्यवाद.